श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा आहे गुरुवारचा व्हिडिओ, थोडा लेटच येणार आहे. तर शुक्रवारचं आता मी याला व्हॉइस ओव्हर करत आहे. बरीचशी कामं आहे घरातली आणि बऱ्याचशा ताईंचे फोन येतात, त्यांना पण टाईम देणं तेवढंच गरजेचं आहे, त्यांना सेवा समजून सांगणं पण तेवढंच गरजेचं आहे. तर त्यामध्ये माझा बराचसा टाईम जातो आणि ब्लॉगिंग मी करून ठेवते, म्हणजे असे व्हिडिओ वगैरे काढून ठेवते, पण त्यांना व्हॉइस ओव्हर करायला पण तेवढा वेळ नाही. तर आज गुरुवारचं जे रुटीन आहे 12 वाजेपर्यंतचं, तर ते रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी इथे आता मी तेल बनवत आहे केसांसाठी. बऱ्याचशा ताई मला मेसेज करत असतात की ताई केसांसाठी तुम्ही काय वापरता, बरेचसे तुमचे केस लांब आहेत. तर एक मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं मागे, एक लिक्विड मी बनवत असते, ते केसांना 8 दिवसातून एकदा लावत असते, त्यानंतर हे तेल लावत असते. तर जेव्हा आपण केस आपल्याला धुवायचे आहेत तर त्याआधी हे ऑइल आपल्याला लावायचं आहे आधीच्या दिवशी. त्यानंतर 1-2 दिवस आपल्याला ते छानपैकी केसांवरती ठेवायचं आहे, त्यानंतर आपल्याला केस धुवायचे आहेत. तर बऱ्याचशा ताई असं करतात की सकाळी म्हणजे ज्या दिवशी आपल्याला धुवायचे आहेत केस त्या दिवशी सकाळी ऑइल लावतात आणि 1 तास ठेवतात आणि नंतर धुवून टाकतात. तर त्याने एवढा आपल्याला फायदा नाही होत, कारण की 1 तासासाठी आपले म्हणजे केसांना काय पोषण मिळत असेल तर 1 ते 2 दिवस किंवा मग 5 ते 6 दिवस आपण केसांना तेल लावून ठेवलं पाहिजे. धुतल्यानंतर तुम्ही 1 ते 2 दिवस तसे ठेवा. म्हणजे आता बऱ्याचशा ताईंना सिल्की केस आवडतात, पण ते त्यांना पोषणच व्यवस्थित मिळालं नाही तर आपले केस नॅचरली हेल्दी नाही राहणार. त्यासाठी आपल्याला तेल पण तितकंच महत्त्वाचं असतं लावणं केसांना, त्यामुळेच आपल्या केसांना पोषण मिळतं आणि ते तेलापासूनच मिळतं. तर तेल बनवण्यासाठी इथे मी आवळा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि मेथीदाणा घेतलेला आहे. तर तुम्ही यामध्ये कांद्याची साल पण वापरू शकता किंवा मग कांद्याचं बी पण वापरू शकता किंवा मग ॲलोवेरा पण टाकू शकता. तर ह्या वस्तू घरातल्याच आहे, इझिली आपल्याला त्या मिळतात. आणि आवळा स्पेशली तर आमच्या गार्डनमध्ये झाडच आहे, तर आवळा मी असा स्टोअर करून ठेवत असते, त्याचा चुरा पण बनवून ठेवत असते आणि तसा अख्खा आवळा पण मी वाळवून ठेवत असते. मग त्याचा उपयोग मी अशा रेमेडीज बनवते केसांसाठी, ऑइल बनवते किंवा मग जेव्हा मेहंदी मी भिजवत असते तर आवळ्याचा पण त्यामध्ये उपयोग करत असते. आणि आवळा आपल्या केसांसाठी म्हणजे अमृतच आहे.
तुम्हाला तर माहितीच असेल. तर तेल आपलं रेडी झालेलं आहे. तेल आपल्याला जोपर्यंत तेल होत नाही, म्हणजे ज्या वस्तू आपण त्यामध्ये टाकल्या त्या पूर्णपणे म्हणजे लाल होत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे चम्मचच्या सहाय्याने. पूर्णपणे ज्या वस्तू आपण त्यामध्ये टाकल्या आहेत त्याचा अर्क तेलामध्ये उतरत नाही तोपर्यंत आपल्याला त्यामध्येच ते ठेवायचे आहे आणि हलवत राहायचं आहे. तर इथे आता तेल रेडी झालेलं आहे. त्यानंतर मी गाळून घेतलेलं आहे. तर ही चाळणी का वापरली मी, कारण की प्लॅस्टिकची चाळणी जर मी वापरली असती तर ती पूर्ण म्हणजे खराब झाली असती, म्हणून ही जी चाळणी आहे ती वापरली मी. त्यानंतर आता तेल थोडं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, त्यानंतर केसांवरती यूज करायचं आहे. आणि हे 2 ते 3 टाईम पुरेल इतकंच मी तेल घेतलेलं आहे. मी फ्रेश फ्रेश बनवते आणि फ्रेशच केसांना लावते. तर आता इथे मी साईडने आता त्याला थोडं थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे आता पडली होती भांडी. मी फक्त तेल बनवलं तेवढं आणि लगेच भांडी पडली. एखादी वस्तू जरी आपण किचनमध्ये बनवतो ना तर लगेच भरमसाठ भांडी पडतात आणि लगेचच घासून टाकली ना तर मग एवढं म्हणजे वाटत नाही काही. आणि साठवून साठवून ठेवली ना भांडी तर मग तेवढा कंटाळा पण येतो. म्हणून एखादी वस्तू जरी बनवली ना किचनमध्ये तर लगेच भांडी पडली, 2 जरी पडली, एक जरी पडलं ना भांडं तर लगेच घासून टाकायचं. त्यानंतर लगेचच सिंक पण मी क्लीन करून घेते. तर केसांना मला तेल लावायचं होतं, तर ते आता थंड होत आहे. तर म्हटलं आपण एकदा उंबरठा क्लीन करून घेऊया, थोडं घासून घेऊया, कारण की खूप खराब झालेला. तर उंबरठा हा नेहमी आपण क्लीन ठेवला पाहिजे, सुशोभित ठेवला पाहिजे. मंगळवारी, शुक्रवारी आणि गुरुवारी हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावरती झालंच पाहिजे. त्यानंतर मग गुरुवारी गोमूत्र टाकून त्याला क्लीन केलं पाहिजे. तर त्यामागे पण बरेचसे कारणं आहेत, कारण की इथूनच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी, निगेटिव्हिटी येत असते. तर आपण तेवढा म्हणजे घाण ठेवला ना उंबरठा तर निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये इथूनच प्रवेश करेल आणि तेवढा सुशोभित आपण उंबरठा ठेवला तर पॉझिटिव्हिटी भरभरून आपल्या घरामध्ये येईल. तर त्यामागे हेच कारण आहे, म्हणून आपला उंबरठा हा नेहमी सुशोभित आणि क्लीन आपण ठेवला पाहिजे. आणि आपल्याला जर शक्य असेल तर रोजच्या रोज उंबरठ्याची साधी सोपी पूजा पण केली पाहिजे. धूप दीप किंवा मग एखादा दिवा तरी आपण लावला पाहिजे आणि हळदी कुंकू, तर एवढी पूजा रोजची त्याची झालीच पाहिजे.
तर इथे आता उंबरठा माझा पूर्ण धुवून झालेला आहे. तर अंगणामध्ये पूर्ण पाणी गेलं होतं, तर तिथे पण मी पोचा मारून घेतला. त्यानंतर आता तेल गार झालं होतं, तर इथे आता मी करत आहे थोडी मालिश, कारण की आता उद्या मला म्हणजे आजचा गुरुवार होता, तर गुरुवारी मी केस कधीही धुत नाही. तर तेल आज मी लावून घेतलं. हे तेल म्हणजे 8 दिवसातून एकदा हे मी यूज करत असते. आणि इतर वेळी आपलं जे पॅराशूट आहे ते मध्ये जर लावायचं असलं तर केसांना तेल कशा प्रकारे लावायचं, आपला जो स्कॅल्प आहे तिथे आपल्याला तेल अप्लाय करायचं आहे, कारण की केसांची वाढ तिथूनच होते. आपण कितीही लेंथवरती जरी तेल लावलं ना, तिथून केसांची वाढ कधीच होणार नाही. केसांची वाढ ही केसांच्या मुळापासून होते. म्हणूनच कधीही तेल लावताना हळूवारपणे आपल्याला तेलाने मसाज करायची आहे. मसाज पण तेवढंच म्हणजे जरुरी आहे, कारण की ब्लड सर्क्युलेशन पूर्णपणे झालं पाहिजे, तेव्हाच आपल्या केसांचीही चांगली वाढ होईल. म्हणूनच हळूवारपणे आपल्याला हळूहळू मालिश करायची आहे. त्यानंतर मग केस आपल्याला असे बांधून ठेवायचे आहे आणि आपण नियमित जर ओपन हेअर जर ठेवले ना तर तेवढेच खराब पण होतील, म्हणूनच ओपन हेअर कधीही ठेवायचे नाही.
हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आता उंबरठा वगैरे मी क्लीन करून ठेवला. आता थोड्याच वेळात लेपन पण करणार आहे. पूजेचं पूर्ण राहिलं आहे. आता देव पण मला उजळायचे आहेत. तर आज गुरुवार आहे, गुरुवारी किंवा मग शुक्रवारी, गुरुवारच्या दिवशी दर गुरुवारी तर मी देव म्हणजे क्लीन करत नाही. गुरुवारच्या दिवशी जास्त क्लिनिंग पण आपल्याला करायची नाही, थोड्याच प्रमाणात क्लिनिंग करायची आहे. तर यामागे पण कारण आहे की आपला जो गुरुबळ असतो ना आपलं, तर ते कमजोर होतं. खूप सारी आपण क्लिनिंग जर काढली ना गुरुवारच्या दिवशी, तर आपण नेहमीच जर काढली दर गुरुवारी, तर मग जे गुरुबळ आहे आपलं ते कमजोर होतं. तर त्यामागे हेच कारण आहे. तर आता मी जे तेल वापरते ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर कशा प्रकारे करते, 2 ते 3 वस्तू त्यामध्ये टाकत असते. आणि तर मी 8 दिवसातून एकदा जे साहित्य मी तुम्हाला दाखवलेलं आहे त्यात फक्त जे कांद्याची साल आहे ते टाकून मी एक म्हणजे स्प्रे बनवते. स्प्रे बॉटलमध्ये भरून तो आपण स्प्रे पण करू शकतो केसांवर किंवा मग असं हाताने पण लावू शकतो. तर ते एक वापरते. त्यानंतर मग हे तेल वापरते. तर खूप छान आपले केस होतात त्याने. माझे पण केस तुम्ही बघितलेले आहे, खूप असे लांब आहे आणि तेवढेच मजबूत पण आहे. तर तुम्ही पण नक्की वापरा. हे एवढं काही आपल्याला त्यामध्ये लागत नाही, विकत कोणती गोष्ट आणावी लागत नाही. विकत म्हणण्यापेक्षा ज्या घरातच वस्तू आहेत त्यानेच मी माझं जे रेमेडीज आहे ते बनवत असते. एवढ्या महाग पण वस्तू नसतात की आपण ते विकत घेऊ शकत नाही, घरातल्याच वस्तू आहेत. आवळा आहे, त्यात मेथीदाणा आहे, तर ह्या गोष्टी आपण विकत सहजच घेऊ शकतो आणि त्या खूप छान आपल्याला इफेक्ट पण देतात. तर विकत आणल्यापेक्षा काही महागड्या वस्तू आपण घरातल्याच वस्तूंनी रेमेडीज बनवू शकतो आणि त्या खूप छान प्रकारे आपल्याला इफेक्ट पण देतात. तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर केलं. तर आता पूजा करायला मी बसणार आहे, म्हणजे आता देव मी क्लीन करणार आहे. आज मी चंदन पावडरने देव क्लीन करणार आहे. तर ते कशा प्रकारे आता म्हणजे कसे निघतात तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चंदन पावडर आपल्याला कुठली वापरायची, जी पूजा भांडारमध्ये मिळते, म्हणजे देवांसाठीच ती चंदन पावडर बनलेली असते, तीच आपल्याला वापरायची आहे. तर चला आता मी देव क्लीन करायला घेतच आहे, ते तुमच्यासोबत पण शेअर करते. चला.
तर आता क्लिनिंगचं म्हणजे देवांची क्लिनिंग मी करणार आहे. देवांना आज छान चंदनाने उजळणार आहे. तर चंदन कोणतं घ्यायचं, जे पूजा भांडारमध्ये मिळतं ना ते चंदन घ्यायचं. आपल्या चेहऱ्याला लावायसाठी जे चंदन मिळतं ना, चंदन पावडर, ती कधीही घ्यायची नाही. तर देवांसाठी स्पेशली मिळते, त्यानेच आपल्याला देव क्लीन करायचे आहे. तर एक एक देव मी आता जी चंदन पावडर आहे ती लावून साफ करत आहे. तर मी पितांबरी कधीही वापरत नाही. तर आज दही नव्हतं तर म्हणून म्हटलं आपण आज चंदनाने साफ करूया, चंदन पावडरने. तर खूप छान सोन्यासारखे देव म्हणजे उजळल्या जातात चंदनाने पण. तुम्ही बघू शकता चंदन पावडर लावण्याआधी थोडा काळपट कलर होता देवांचा आणि जेव्हा मी चंदन पावडर लावून थोडंसं रफ केलं त्यानंतर देव तुम्ही बघू शकता. तर आता ही मूर्ती बघा थोडीशी काळपट आहे आणि चंदन पावडर लावल्यानंतर थोडंसं आपल्याला म्हणजे एवढी मेहनत नाही करावी लागत, म्हणजे घासत नाही बसावं लागत, थोडंसं हाताने रफ करायचं. त्यानंतर तुम्ही बघू शकता कलर. तर चंदन पावडरने पण खूप छान सोन्यासारखे देव आपले उजळायला जातात. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि मी कधीही पितांबरी वापरत नाही देवांना. दही, थोडंसं लिंबू, थोडं मीठ घ्यायचं, तर याने पण देव स्वच्छ निघतात किंवा मग हळदीने पण आपण देव उजळू शकतो खूप छान प्रकारे. तर पितांबरीमध्ये ना हार्श केमिकल म्हणजे वापरत असतील. मी जेव्हा पितांबरीने दिवे आहेत किंवा मग तांब्याची पितळेची जी भांडी आहेत ती क्लीन करते ना, तर हातांना असं जळजळ म्हणजे होतं. तर तेच आपण जर देवांना वापरू ती पितांबरी तर देवांना पण तेवढाच त्रास होईल. त्यामुळे मी पितांबरी देवांना कधीच वापरत नाही. आणि पितांबरी किंवा मग अजून काही पावडर मिळत असतील बाजारामध्ये, त्या आपण जर देवांवरती यूज केल्या तर देवाचं पावित्र्य तेवढं राखता येणार नाही. म्हणूनच हे जे प्रोडक्ट आहे ते मी देवांवरती कधीही यूज करत नाही. तर संपूर्ण देव हे आता उजळून माझे झालेले आहेत आणि सुकण्यासाठी पण मी साईडनेच ठेवलेले आहेत. त्यानंतर मग पूर्ण देवांची जी भांडी आहेत, नैवेद्याची, दिवे आहेत, ते पण मी इथे आता क्लीन करून घेते. ते मी पितांबरीनेच घेते. तर संपूर्ण देवघर पण आता माझं म्हणजे क्लीन करायचं राहिलं आहे. देव मी इथे आता उजळून ठेवले आहेत. त्यानंतर हे सुकेपर्यंत मी देवघर पण साफ करणार आहे. पूर्ण म्हणजे फोटो वगैरे मी तिथे लावलेले आहेत आणि माझे म्हणजे देवघरातच संपूर्ण देव हे मी ठेवलेले आहेत. इकडे तिकडे म्हणजे हॉलमध्ये अर्धे देव आणि इकडे तिकडे अर्धे देव असे म्हणजे ठेवलेले नाही. संपूर्ण देवघरातच पूर्ण माझे देव आहेत. मग तिथेच सर्व देवांची पूजा वगैरे होते. तर असं म्हणतात की देव हे पूर्ण घरभर नसावे, एकाच ठिकाणी पूर्ण देव असावेत. म्हणूनच एकाच रूममध्ये म्हणजे रूमसारखंच एक देवघर आहे, तिथेच संपूर्ण देव हे मी ठेवलेले आहे. तर इथे तुम्ही बघू शकता देव हे पूर्ण आता इथे मी ठेवलेले आहे सुकण्यासाठी. आणि जी भांडी आहे ती पण मी क्लीन करून ठेवली.
आणि जोपर्यंत पूर्ण देवघर साफ होत नाही, पूर्ण देव क्लीन होत नाही, तोपर्यंत मनाला कुठेतरी रखरख लागून बसते की कुठेतरी अर्धवट काम झालेलं. आणि पूर्ण देवघर जेव्हा स्वच्छ होतं, पूर्ण भांडी जेव्हा स्वच्छ होते, तेव्हा वेगळी शांतता मनाला मिळते. त्यानंतर इथे आता गॅसची म्हणजे पूजा करून घेतली. मी रोजच गॅसची पूजा करत असते. तर शेगडी पूजन पण इथे घाईघाईने मी केलेलं आहे, कारण की खूप उशीर व्हायला आला होता. 12 वाजेपर्यंत मला पूर्ण आवरायचं असतं. तर 11 11:30 आता झालेले आहेत. तर आता देव पूर्ण म्हणजे त्यांची स्थापना करून घेते, त्यानंतर मी सेवेला लागते. तर देव सुकेपर्यंत इथे आता मी संपूर्ण देवघर हे म्हणजे झटकून वगैरे घेणार, पूर्ण डस्टिंग वगैरे करून घेणार. तर मंदिरावरती काही म्हणजे एक देव ठेवलेला आहे, तिथली पण क्लिनिंग. त्यानंतर खिडकीमध्ये पण एक फोटो ठेवलेला, तिथली पण क्लिनिंग. तर मंदिरामध्ये संपूर्ण फोटो मी लावलेले आहेत, ते पूर्ण रोजच्या रोज मी साफ करत असते. त्याखालील कपडे वगैरे पण रोज झटकून घेत असते. तर रोजची ही क्लिनिंग आपण जेवढे देव ठेवू ना तर तेवढी पण रोजची क्लिनिंग पण वाढते, त्यांची पूजा पण वाढते. म्हणूनच आपल्याला जास्तीत जास्त 5 देव किंवा मग 7 ते 8 देव इतकेच देव आपल्याला देवाऱ्यामध्ये पाहिजेत. जितके देव आपण जास्त ठेवू तितकी पूजा पण वाढते. आणि आपल्याला जर टाईम असेलच तर ठेवायला काही हरकत नाही. ज्यांना रोजची घाई असते, ज्या वर्किंग असतात महिला, तर त्यांनी जास्तीत जास्त 5 देव देवाऱ्यामध्ये ठेवायला पाहिजे. तर आज गुरुवार होता, गजानन महाराजांचा पण दिवस, तर त्यांची पण पूजा असते माझी. तर त्यांची पण इथे मी जागा वगैरे क्लीन करून घेतली. त्यानंतर फोटो वगैरे क्लीन करून घेतला, तिथले वस्त्र पण मी चेंज केले. त्यानंतर मग स्वामींचा फोटो आहे, स्वामींची मला थोडी खाली पूजा मांडायची होती म्हणजे साईडने, तर तरीही तिथून क्लिनिंग मी करून घेत असते त्यांच्या जागेची. तर तिथला पण कपडा वगैरे झटकून वगैरे तिथून झाडून वगैरे पुसून वगैरे मी घेत असते. तर अशा प्रकारे मंदिराची पण साफसफाई इथे माझी चालू आहे. तर देव पूर्ण आता सुकलेले आहेत, एका ताटामध्ये त्यांना मी इथे आणलेलं. तर पूर्ण आता पूजा करायच्या आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. अग्निशिवाय कोणतीही पूजा म्हणजे पूर्ण होत नाही, तर त्याआधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतरच देवाची मांडणी वगैरे पूजा वगैरे आपल्याला करायची असते. तर अग्नी आपल्याला साक्षी म्हणून त्यांची स्थापना इथे करायची आहे दिव्याची.
तर आता गजानन महाराजांना पुसून वगैरे घेतलेला आहे. तर त्यांची आधी तयारी मला करून द्यावी लागते. तर त्यांना पण शॉल वगैरे मी घातली. त्यानंतर त्यांना पण चंदन वगैरे हार वगैरे त्यांचा जो काही शृंगार आहे तो मी त्यांचा करून दिलेला आहे आणि त्यांच्या जागी त्यांना स्थापन केलेलं आहे. त्यानंतर मग पूर्ण देवघराची इथे स्थापना करत आहेत. ज्या काही कवड्या वगैरे आहेत किंवा मग अन्नपूर्णा माता आहेत, जे तांदूळामधले देव आहेत, तर त्यांची आधी मी स्थापना इथे करून देते. तर इथे आता कवड्याची स्थापना करत आहे. त्यांना हळदी कुंकू लावून दिलेलं, त्यानंतर त्यांच्या जागी ते आम्ही ठेवलेले आहेत. तर देवांची मांडणी वगैरे मी करून घेतलेली. त्यानंतर आता स्वामींची पूजा करायची आहे. तर त्यांना हार मी इथे ओवत आहे. तर बाजारात जसं म्हणजे गजरा मिळतो ना, तर तसाच मी घरी पण बनवते. एक फूल आपल्याला म्हणजे आडवं घालायचं आहे आणि एक फूल इकडून घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला फुलं ओवायची आहेत आणि बाजारसारखा गजरा आपण घरी पण बनवू शकतो. तर मी गजरा आणण्यासाठी एक वेळा गेले होते, तर तिथे त्यांचं मी बघितलं होतं की त्या कशा प्रकारे गजरा ओवत होत्या, तर त्यांचं मी बघितलेलं, म्हणून तशा प्रकारे मी घरी बनवलेला. तर इथे आता मी सेवेला बसणारच होते. तर कापूरदानीमध्ये मी आता म्हणजे सकाळ संध्याकाळ कापूर जाळत असते. तर भीमसेनी कापूर आपल्याला रोज घरामध्ये जाळायचा आहे. तर कापूरदानीमध्ये तो मी असा टाकून देते. त्यानंतर सेवेला बसते आणि इतका छान म्हणजे सुगंध येतो ना त्या कापराचा. तर हा म्हणजे दिव्यामध्ये जाळायचा नसतो. अशा प्रकारे कापूरदानीमध्ये भीमसेनी कापूर आपल्याला जाळायचा असतो. सकाळ संध्याकाळ जर आपण कापूर घरामध्ये जाळला तर भरपूर प्रमाणात निगेटिव्हिटी आपल्या घरातून गायब होते, म्हणजे निघून जाते. तर कापूर जाळल्याने वास्तुदोष पण आपल्या घरामधून कमी व्हायला लागतात. तर कापूर नेहमी आपण घरामध्ये सकाळ संध्याकाळ जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही कापूर जाळायला पाहिजे. तर इथे पूजा पण पूर्ण मांडून झालेली आहे. अशा प्रकारची आजची पूजा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन आहे चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.